भारतीय जनता पक्षाचे लोक आदरणीय पवार साहेबांचं कौतुक करत असतात त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा आणि आमचं भाग्य की सगळ्याच पक्षाचे लोक आदरणीय पवार साहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात हे आमचं भाग्य आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते कसं असतं की राजकारणात राजकारण होत राहतं पण काही वैयक्तिक संबंधही असतात आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत आणि राजेंद्र शिंगणे यांनी काही स्टेटमेंट ते आमचे कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या जी अडचण होती मला अनेक वर्ष स्वतः प्रचंड अस्वस्थ होते कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बँकेमध्ये ज्या काही अडचणी किंवा आव्हानं होती त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष खूप अस्वस्थ होते कारण का त्याच्यात शेतकरी असतील सर्वसामान्य महाराष्ट्राची मायबाप जनता त्यांना काही अडचण होऊ नये याच्यासाठी ते प्रयत्नशील होते आणि अनेक राहिलेली कुठल्या कॉन्टेक्ट त्या मुख्यमंत्री खर तर हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घर फोडा पक्ष फोडा ज्या पद्धतीने या, पद्ध या सगळ्यांनी सगळ प्रक्रिया सरकार स्थापनेसाठी केली कोर्टात केसेस चालू आहे आजही मी स्वतः सुप्रीम कोर्टात आठवड्याला मला जावं लागतं कारण आमच्यावर अदृश्य शक्तीने आदरणीय पवार साहेबांवर ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतलेलं आहे हे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे ज्यांनी आम्हाला एवढा आशीर्वाद देऊन एकतीस खासदार कुठल्याही सर्वे मध्ये आम्हाला आणि त्याच्यामुळे या चिन, या अदृश्य शक्तीने पक्ष चिन्ह आमच्याकडून काढून घेतलं आणि आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून घर फोडा पक्ष फोडा हे त्या सरकारने केलेलं आहे आणि आजही तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टात आमची लढाई अजून चालूच आहे त्यामुळे एकीकडे गोंधारायचं पण दुसरीकडे कोर्टात केसेस चालूच त्याच्यामुळे आणि अशा लोकांकडून काय अपेक्षा जे दगा फटका आणि इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून सत्तेत येतात त्याच्याबद्दल काय बोलायचं आणि ही कुठली नैतिकता सध्या असतो केंद्र सरकार ते बिल कधी घेणे स्टेटमेंट कधी होता मेळावा नाही तारीख म्हणजे जेव्हा वक्फ बोर्ड कारण का त्यांनी त्यांचा स्टँड हा पार्लमेंट मध्ये मांडलेला नाही त्याच्यामुळे नक्की अजित पवारांच्या पक्षाचा वक्फ बोर्डचा काय स्टँड आहे हा ऑन रेकॉर्ड ऑफिशियल पार्लमेंट मध्ये नाही त्यानंतर आम्ही जेपीसी ची जॉईन जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी ही आम्ही सगळ्यांनी म्हणून पार्लमेंट मध्ये केली आणि त्याला मी चंद्राबाबूंचे मनपूर्वक आभार मानते की चंद्राबाबूंनी त्याला साथ दिली आणि भारतीय जनता पक्ष आधी ते मोदी सरकार होत आता एनडीए सरकार आहे या एनडीए सरकारने त्या काळामध्ये त्यावेळी जेव्हा चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सगळे पक्ष बोलले आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची लाईन कळाली परवाच्या दिवशी माननीय उद्धवजी यांनी सविस्तर वक्फ बोर्डवर त्यांची लाईन काय आहे हीही सांगितलेली आहे आणि आमची भूमिका स्पष्टच आहे कुणाच्याही जमीन कुठल्याही संस्थेची जमीन जर अदृश्य शक्ती त्याच्या आत त्या विषयाचा अभ्यास न करता त्यातल्या त्या लोकांना विचार न करता तर लेने की सोच हो। डायरेक्टली त्यांनी काही चुकीचे निर्णय घ्यायचा ठरवलं तर त्याचा त्या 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 पूर्ण ताकदीने आम्ही विरोध करू तुम्ही प्रेमाने सन्मानाने संविधानाच्या चौकटीत राहून जर निर्णय घेतले तर त्याला आम्ही सहकार्य करू स्वागत करू पण संविधानाच्या चौकटीच्या जा बाहेर जाऊन जर दडपशाही केली तर ती दडपशाही आम्ही सहन करणार नाही हो माहिती इन्क्वायरी झाली पाहिजे हे सरकार करत आहे काय अशा जर घटना झाल्या असतील हे सरकारची चूक आहे माझी जी, देवेंद्रजींना विनंती आहे की तुम्हीच याचा तुम्ही बोलताय सगळं पण हे तुमच्याच विरोधातलंय तुमचं पोर्टल आहे तुम्ही सरकारमध्ये आहात तुम्ही गृहमंत्री आहात अशा जर फसवा फसवी कबूल करत असेल तर ह्याच्यात मला वाटतं गृह मला केंद्र सरकारला पत्र लागेल की महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणतायेत की एक गफला झालाय आणि तेच जर कन्फर्म करत असतील तर मग ह्याच्यावर लक्ष कोण ईडीसीबीआय लावावी लागेल म्हणजे काय आमच्यावर कशी टीका होऊ शकते कसं एक पोर्टल आहे ना पोर्टलवर चुकीची माहिती दिली तर ऑब्व्हिअसली टेक्नॉलॉजी आहे ती रिजेक्ट होते तो भरला कसा जाईल फॉर्म जर फॉर्म मध्ये नीट जर सॉफ्टवेअर केलं असेल तर तो ऑटोमॅटिकली रिजेक्ट होईल रेडीचा डाय डाव आहे असं काय <laughs> तुम्ही आता भरून बघा आता मी जाऊन कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर माझा फॉर्म घेतली का तो पहिल्याच लेव्हलला आरोपच आहे कारण का महाविकास आघाडी म्हणली म्हणून ते म्हणाले oh. आणि बघा ते जी आम्ही असं कधी म्हणत नाही की आम्हाला मतदान करा मग आम्ही करू असं आम्ही कधीच म्हणत नाही ते नेहमी असं म्हणतात की आमचं सरकार द्या करून आम्हाला मतदान करा म्हणजे सातत्याने ओठात येतच राहत ना प्रत्येक जण सरकार मधलं आज फक्त परत यायचीच भाषा करत मताचीच भाषा करत आणि लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं या सरकारकडे सांगायलाच काही नाही तुम्ही विचार करा लाडकी बहीण योजना सोडून हे सरकार दुसरं काही बोलतं का आणि पंधराशे रुपयाला महिन्याला मत विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारने केलेला आहे त्यांच्या मॅगझिन टाइम्स त्याच्यामध्ये पाच जागा भाजपाच्या आहेत त्याच्यानंतर उद्धव ठाकरेच्या सव्वीस ते एकतीस जागा आहेत काँग्रेस आहेत सत्तेचाळीस तेचाळीस आता आहे शरद पवार तर आपण याच्याकडे कसे बघतात क्री मला खरंच येत मग एक तर मी सर्व्हे पाहिलेला नाही सर्वेचा साईज किती आहे आम्हाला किती दिलं अकराशे सोळा आजच्या सर्वे मध्ये माझं काय झालं माहिती असत यांनीच माझी सीट गेलेली दाखवली ह्याच ने आणि मी दीड लाखांनी जिंकले आणि त्याच्यामध्ये काल मंत्री आणि पाटलांनी असं म्हटलं की सुप्रिया देखील त्यांचं अडीच लाखाच्या तो उत्पन्न दाखवावं आणि त्यांना दर महिन्याला पब्लबट रुपये लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे सध्या बँकांमध्ये खूप गर्दी आहे आणि महिलांची ना खूप आलो हो आहे आणि अशा वेळेला बँकांनी असं म्हटलंय की बँकांना मुख्यमंत्री साहेबांनी सुरक्षा पुरवावी असं बँक म्हणजे हा गोंधळ जो होतो हे अर्थातच प्रशासनाचे अपयश आहे प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे नव्हता त्यामुळे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा नाहीये स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही काय दुसऱ्याच्या वेदना किंवा प्रश्न सोडायची अपेक्षा ठेवला म्हणजे वक्तव्य जी तुमच्याबद्दलची लोकसभेच्या दरम्यान त्यांची जी आक्रमकता होती बोलण्यात ते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या कुठेतरी कमी होताना दिसतंय मी काय त्यांची वक्तव्य ना आहेत ना वाचले त्याच्यामुळे मला याची काही माहिती नाही लोकसभा आहे लोकशाही प्रत्येकाला बोलायचा तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे की नितेश मी रामगिरी महाराजांची पाळपाठ केली आहे त्यांनी असं म्हटलं की महाराज त्यांनी आहे त्यात काय असं त्यांनी कसं होतं मी वाचलेलं नाही मी ऐकलेलं आहे त्याच्यामुळे मी करा तुम्ही खूप मोठे जर्नलिस्ट असले अदृश्य शक्ती या देशात कोणा कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती सगळ्यांना त्यांना असं वाटत शक्ती देश चालवतो पण अदृश्य शक्ती देश चालू शकणार नाही हे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दाखवून दिलेलं आहे कारण हा देश संविधानाने चालतो अदृश्य शक्तीच्या मनमाने चालू देणार आहे आपण जर नाही माझी भूमिका म्हणजे आधी लग्न कोंडाण्याचा माझा दौरा उद्या नाशिकला ठरलेलाच आहे जो एक महिन्यापूर्वी ठरला होता आणि आता जर संघटनेने काही जबाबदारी दिली आहे अर्थातच आधी लग्न कोंडाण्याचं हेच आपले संस्कार आहेत असं म्हटलं की म्हणजे परिणाम होईल का महाराष्ट्राची मायबाप जनता ठरवेल ना अदृश्य शक्तीने किती ताकद लावली तर ह्या महाराष्ट्राची जनता हितासाठी बेन, बरोबर आहे त्यांनी सुरुवात त्यांच्या घरापासून केली पाहिजे त्यांच्या घरातले दोन आहेत ना ते जे आम्हाला रोज धमक्या देतात पहिलं त्यांच्याशी बोला आणि मग आम्ही बाकीच्या